महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Publication Shri Vimal पल पब्लिशर्स प्रायव्हेट लिमिटेड. प्रकरण त्रेचाळीसावे, रत्ने कशी ओळखावीत, पान क्रमांक एकशे पन्नास. या विषयाकडे निरनिराळ्या दृष्टिकोनातून पाहता येते. अर्थातच निरनिराळ्या शास्त्रांच्या दृष्टिकोनातून या विषयाची छाननी करावी लागेल. एक दृष्टिकोन पदार्थविज्ञानशास्त्राचा, दुसरा रसायनशास्त्राचा केमिस्ट्री, तिसरे ज्योतिषशास्त्र ॲस्ट्रॉलॉजी आणि चौथे मंत्रशास्त्र. या चार शास्त्रांकरवी आपणास या विषयावर प्रकाश टाकता येईल. पातंजल योगसूत्रात जन्म मनी मंत्र औषधी समाधीजा सिद्धया असे पाठभेदाचे एक सूत्र आहे. म्हणजे जन्मापासूनच काही लोकांचे भाग्य चांगले असते. ते लोक जे करू लागतात त्यात त्यांना यश येते. सर्व लोकांचे मात्र असे असत नाही. अशा काहींना ज्यांना सहज यश येत नाही त्यांना इतर कशाची तरी यशासाठी मदत घ्यावी लागते. अशात पुढीलपैकी एखादा व एकाहून अधिक प्रकार अंगीकारून आपले भाग्य साधता येते. म्हणजे रत्न वापरून पीडा दूर करून घेता येते. काहींना मात्र जपण्याने आणि काहींना औषधींनी गुण येतो. आधुनिक काळी शास्त्राची प्रगती बरीच झाली आहे. त्याच्या साहाय्याने रत्नांचे पृथक्करण आणि एकूण मूलद्रव्य घटकांची ही संख्या निश्चित केली जाते. त्याचप्रमाणे निरनिराळ्या सूर्यादी ग्रहांच्या किरणांचे पृथक्करण होऊन त्यांची घटक मूलद्रव्ये निश्चित अनुमानिली गेली आहेत. जसे सूर्याच्या किरणांचे पृथक्करण करून त्यात अठ्ठेचाळीस किंवा एकोणपन्नास मूलद्रव्ये आहेत असे निश्चित झाले आहे. हे द्रव्य पृथ्वीवरील घटकद्रव्यांपैकीच होत. या पृथक्करणाच्या यंत्रास डायक्रोमीटर असे नाव आहे. किरणांचे पृथक्करण आणि घटकद्रव्ये त्यांच्या रंगावरून ठरवली जातात. काही किरणे निळी, तांबडी अशी असतात. त्यावरून त्यातील उष्णतामान ठरवले जाते. निळे असेल तर सर्वात अधिक उष्णता, लाल असेल तर त्यापेक्षा कमी उष्णता असते. हे जर सर्व ठरवणारे शास्त्र त्या सोलर केमिस्ट्री असे म्हणतात. ही जी मूलद्रव्ये किरणांच्या पृथक्करणावरून ठरविलेली आहेत तीच द्रव्ये त्या त्या ग्रहांची जी रत्ने ठरवली आहेत त्यातही आहेत. रत्नांचेही पृथक्करण त्याच्या शास्त्राच्या आणि डायक्रोमीटरच्या साहाय्याने केले जाते. आता आधुनिक काळात ही गोष्ट म्हणजे ग्रहांची मूलद्रव्ये आणि त्यांनी बोधक रत्नांची मूलद्रव्ये एकच आहेत ही गोष्ट शास्त्राने सिद्ध झाली आहे. परंतु पूर्वीच्या काळी विद्वानांनी ग्रहांची प्रतिकृतने बिनचूक ठरवली होती. ती कोणत्या ज्ञानाने हे मात्र आपणास ज्ञात नाही. त्यांनी ठरवलेले ग्रहांचे प्रतिकृतने बरोबर आहेत एवढे आता सिद्ध झाले आहे. या विवेचनावरून एवढे निश्चित झाले की रत्नांचे आणि घटकांचे घटकद्रव्य ही रत्नांची आणि ग्रहांची घटकद्रव्ये एकच आहेत. फार तर या रत्नांची घनता, वजन इत्यादींचे ज्ञान होईल, पण त्यांचा परिणाम काय, म्हणजे कोणत्या रत्नाचा कोणावर काय परिणाम होईल हे राहिलेच. आज शास्त्रीय जगात आज शास्त्रीय जगतात शास्त्रांचे पॉझिटिव्ह, नॉर्मेटिव्ह आणि असोल्ट्स असे तीन मूल विभाग पडलेले आहेत. या मूल विभागाचे ज्ञान फारसे कोणास असत नाही. पदार्थविज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र, गणित इत्यादी शास्त्रे पॉझिटिव्ह शास्त्रे होत. आपापल्या कक्षेत या शास्त्रांची निश्चित अशी प्रगती झालेली आहे. म्हणजेच प्रत्येक शास्त्राची स्वतंत्र कक्षा ठरलेली आहे. कोणतीही रत्नांची घटकद्रव्ये सांगणारे शास्त्र त्याचा परिणाम सांगू शकत नाही आणि तसा त्या शास्त्राने प्रयत्न करणे अशास्त्रीय आहे. काही शास्त्रे अनुभवाने आणि अनुमानाने ठरवली वा शास्त्रत्व पावलेली असतात, त्यांना असोल्ट्स असे म्हणतात. अमक्या रत्नाच्या वापरण्याने मनुष्यास धनलाभ होतो किंवा नाही आपण पाहतो, त्यातील सत्य आपणास प्रतीत होते, पण त्यांचा कार्यकारण भाव सांगता येत नाही. पण केवळ कार्यकारण भाव समजत नाही म्हणून अथवा सांगता येत नाही म्हणून त्यास खोटे म्हणता येत नाही आणि तसे म्हणणे अशास्त्रीय आहे. अशास्त्रीय यासाठी की त्याचे प्रत्यक्ष परिणाम आपणास दिसत असतात. सामान्य माणसास किंवा अर्धशिक्षितास आपल्या ज्ञानाचा ज्ञानाचा म्हणण्यापेक्षा आपल्या अज्ञानाचाच अभिमान असतो. हा वृथाभिमान होय. नवीन विज्ञानशास्त्राची शास्त्रे शिकावयास आरंभ करणारा एखादा मनुष्य आपल्या टेस्ट ट्यूब बेबी टेस्ट ट्यूबमध्ये ईश्वर दिसत नाही म्हणून त्याचे अस्तित्व नाकारतो आणि त्या शास्त्रात पारंगत असलेले आईन्स्टाईनसारखे शास्त्रज्ञ ईश्वराचे अस्तित्व मानतात. याचे कारण एवढेच आहे की जो खरा शास्त्रज्ञ अथवा विद्वान असतो त्यास त्याच्या शास्त्राची परिसीमा माहीत असते, एकूण ज्ञानाच्या विस्तृत क्षेत्राची जाणीव असते. म्हणून तो कोणत्याही गोष्टीबद्दल निर्णायक असे कधीच बोलू शकत नाही, बोलत नाही. फार तर तो एवढे म्हणेल की आजपर्यंतच्या शास्त्रीय प्रगतीवरून मी हे सांगू शकतो, उद्याचे मला माहीत नाही. शास्त्रांची अर्धवट माहिती असलेले लोकच निर्णायक भाषा वापरतात. त्याचप्रमाणे एका शास्त्राचा व्यासंगी दुसऱ्या शास्त्रात कधीही हस्तक्षेप करणार नाही, पण तो अर्धवट असेल तर आपल्या शास्त्राची कक्षा न ओळखता खुशाल आपली मते ठोकून देईल. सारांश, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा तसल्या शास्त्रांच्या साहाय्याने रत्नांचा परिणाम सांगणे कधीही शक्य होणार नाही. तसं त्यांनी प्रयत्न करू नये, ते काम दुसऱ्या ज्योतिषादी शास्त्रांचे आहे. शास्त्रांच्या चिकित्सेतून आज शास्त्रीय रीतीने असा प्रश्न उपस्थित करता येण्यासारखा आहे की ज्या तर्कशास्त्रावर आजची सर्व शास्त्रे आधारलेली आहेत ते तर्कशास्त्र स्वतः तरी शास्त्रीय अथवा तर्कपद्धतीवर आधारलेले आहे काय? असल्यास तो कोणता कोणाचा तर्क? हा प्रश्न जर अनिर्णित राहत असेल तर आजची सर्व शास्त्रे संदिग्ध होऊन बसतील. म्हणूनच there there is no absolute truth in the world. Every truth is a partial truth. If There be many there be any absolute truth, every truth is a partial truth is the only possible absolute truth. या जगात निरपवाद सत्य नाही, प्रत्येक सत्य हे ऊनस अर्धसत्य आहे. आणि जर कोणते निरपवाद असे सत्य असेलच तर ते प्र तर प्रत्येक सत्य हे सापेक्ष ऊन अथवा अर्धसत्य आहे, हेच ते होय. ज्योतिषादी शास्त्रे जो रत्नांचा परिणाम सांगतात तो काही कार्यकारण मीमांसा न करता सांगतात. त्यामुळे आपणास अनुभवाने आणि विश्वासानेच ठरवावे लागते. रत्नांच्या वापरण्याने रोग बरे होतात, मनःशांती मिळू शकते, धनलाभ होतो इत्यादी गोष्टी आपण पाहतो. तीच गोष्ट मंत्रांचीही आहे. रत्ने वापरणाऱ्या आपत्तीतून वाचवू शकतात, म्हणजे एखाद्यावर झालेले प्रयोग ते आपल्यावरती ओढवून घेतात आणि जागच्या जागी कित्येक वेळा रत्ने भंगताना आढळतात. त्याचे कारण हेच होय. शास्त्रांच्या जशा कक्षा ठरलेल्या असतात तशा जन्म आणि मंत्र औषधी यांच्या ठरलेल्या असतात. त्यापेक्षा अधिक कामे ते करू शकत नाही. सारांश लाभाच्या दृष्टीने कोणते रत्ने वापरावायचे असल्यास विश्वास आणि अनुभव हीच गमकी होय. एका शास्त्राच्या अनुषंगाने निरनिराळे रत्ने वापरण्यास सांगणारे लोक आहेत. उदाहरणार्थ ज्योतिषशास्त्राप्रमाणे रत्ने वापरण्यास सांगणारे चार पंथ स्कूल्स आहेत. कोणी अनुकूल ग्रहाचे वापरावे म्हणून सांगतात, कोणी प्रतिकूल ग्रहाचे वापरावे म्हणतात, कोणी अनुकूल ग्रहांचे अठ्ठावीस तीस अंशात्मक ग्रहाचे वापरावे म्हणतात, तर कोणी कोणते रत्न वापरावे हे सांगणारा त्याच्यावरच्या विश्वासाशिवाय ठरवणे शक्य नाही. वरील शास्त्रांच्या शिवाय उपासना मार्गातील लोकां लोकही रत्नांच्या उपयोगाचा उपदेश करतात. तोच मार्ग अगदी भिन्न आहे. काही दिवसांनी हाच प्रश्न विचारला असताना पुढे उत्तर असे आहे की रोग उत्पन्न होतात म्हणजे शरीरात काहीतरी रासायनिक विकृती उत्पन्न होते. सर्प, विंचू इत्यादींची विषबाधा होते म्हणजे सुद्धा शरीरात काहीतरी रासायनिक बदल घडून येतो. कित्येक रोग आणि विषबाधा मंत्राने उतरल्याचे किंवा बरे झाल्याचे आपण पाहतो आणि अनुभवतो. याचा अर्थ असा आहे की त्या मंत्राच्या उच्चाराने शरीरातील बाधेच्या रासायनिक क्रियेची प्रतिक्रिया होते, अर्थात दुसरे एक रासायनिक क्रियाच होते. तसेच याच गोष्टीसाठी आपण औषधे देतो म्हणजे दुसऱ्या प्रकारच्या रासायनिक क्रियेनेच पूर्वीची झालेली रोगाची रासायनिक क्रिया थांबवितो असे आहे. हे मंत्र व औषधीबद्दल झाले. तसेच रत्ने हे देखील रासायनिक द्रव्येच होत. एका पदार्थाचा दुसऱ्या पदार्थावर परिणाम घडतो हा शास्त्रीय सिद्धांत आहे. तेव्हा रत्नाच्या वापरण्याने शरीरातील रासायनिक क्रियेवर परिणाम घडून येणे अगदी साहजिकच नव्हे तर अपरिहार्य आहे. तेव्हा रत्नांच्या वापरण्याने रोगांचे उत्पादन अथवा बरे होणे वरील शास्त्रीय प्रक्रियेनुसार होते आणि होऊ शकते हे सहज सिद्ध होते. काही दिवसांनी तिसऱ्या वेळी एका विद्वानाने रत्न वापरण्याबद्दल व त्यांच्या परिणामाबद्दल विश्वास प्रकट केला. त्यावेळी त्यास महाराजांनी आणखी एका पद्धतीने उत्तर दिले ते पुढीलप्रमाणे. आधुनिक रसायनशास्त्रवेत्ते पंडित एकच रासायनिक द्रव्य केमिकल कंपाऊंड मानतात.
म्हणजे निरनिराळ्या घटकद्रव्यांपासून एका विशिष्ट उष्णतामानात सर्टन प्रेशर तयार झालेला पदार्थ मानतात. अर्थात या पदार्थासही इतर अनेक पदार्थांप्रमाणे त्यांचे असे स्वतंत्र गुणधर्म आहेतच. तेव्हा औषधे वगैरे पदार्थांच्या सेवनाने अथवा निरनिराळ्या पदार्थांच्या संयोगाने एकमेकांचे परिणाम घडतात. हाही त्याच शास्त्राचा दुसरा एक सिद्धांत आहे. तसेच विरोध विकासवादी डायलेक्टिकल मटेरियलिझम पंडित हेगेल आदी शास्त्रज्ञ मानवी मनास अथवा विचारास तो एक शुद्ध प्रकारचा पदार्थ आहे असे मानतात. हे त्यांनी त्यांच्या पद्धतीने सिद्धही केले आहे. भौतिकवाद्यांना हा त्यांचा सिद्धांतही मान्य आहे. म्हणजे मानवी मन हा एक शुद्ध शुद्ध का होईना पदार्थ हे मान्य आहे. Thought is a supreme state of matter. अर्थात एका पदार्थाच्या संयोगाने दुसऱ्या पदार्थावर परिणाम होतात. या न्यायाने मानवी मनरूपी पदार्थाशी रत्नरूपी दुसऱ्या पदार्थाचा संबंध आल्यास एकमेकांचा एकमेकांवर परिणाम घडलाच पाहिजे. आता कोणी कोणते रत्न वापरल्याने काय परिणाम होतील हा अधिक खोल अभ्यासाचा प्रश्न आहे. परंतु ता सिद्धांततः एकाचा दुसऱ्यावर परिणाम घडणे अपरिहार्य आहे हे निश्चित. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की.